सुंदरी वेद जीवा जुरी विप्र पढ़ाई. राम करो पनिहारति जानकी, कंकन के झलकी परछाई. जाने सवै सुधि बिगड़ी, हर हरि मन लाल.
भागवतच चला, भागवत.
त्याचा कधी विनाश होत नाही. सत्याच्या स्वरूपात कधी परिवर्तन होत नाही. सत्य म्हणजे भूत, भविष्य, वर्तमान तिन्ही काळाची एक सारखं राहील हे सत्य. नाही सत्य सत्य.
हा.
लोक दिवसभर सत्यनारायणाची कथा करतात आणि दिवसभर खोटं बोलतात. सत्यनारायण, सत्यनारायण, सत्यनारायण.
इंदिरा भागवत.
आणि पूजा झाली की सत्यनारायण दिवसभर खोटा. सत्यनारायण पूजा झाली की बामणासंग खोटं बोलणं चालू होते. बामणासंग बाई या दर्शन एवढंच आहे महाराजांनी. काय सत्यनारायण कथा करून फायदा आहे?
चला तुम्ही पुढे पुढे चला. या पुढे.
हा, करा पूर्ण. एक ईश्वर सोडून जे काही भासते ते म्हणजे क्षणाक्षणाला बदलत असते. हा, एक ईश्वर जो भासते ना, हा क्षणाक्षणाला बदलत असतो. म्हणून सत्यम सत्यतू सत्यतू विठ्ठला.
सत्यतो विठ्ठला.
नाही. आणि जगात जे काही दिसते, ऐकू येते, व्यवहार दृष्टीने भलेही सत्य असो, पण तत्वदृष्टीने विचार केल्यावर सत्य नाही. जग आज जसं दिसते तसं काल नव्हतं आणि काल होतं तसं आज राहणार नाही आणि उद्या राहणार. हे जग असत्य आहे, असत्य खोटं आहे. जगातील जेवढे पदार्थ आहेत तेवढे सगळे दुःख रूप आहेत.
येसासे आलिया वळगा शारंधर, येसासे आलिया वळगा शारंधर, येसासे आलिया वळगा शारंधर, येसासे आलिया वळगा शारंधर.
काय हे सत्य आलिया ओळगा शारंधरू
वळगा नाही तरी संसार
जाईल सगळ्या जगातलं जग दुःख रूप आहे. म्हणून ज्ञानी पुरुष जगाचं चिंतन करत नाही. स्वप्नातून जागे झाल्यानंतर स्वप्न जसं खोटं आहे तसं कळतं. स्वप्न खरं आहे की खोटं? समजा आपल्याला स्वप्नात वाघ दिसला, वाघ हा खळबळून जागी होतो. डोळे उघडल्यावर स्वप्न गेल्यावर वाघ आहे का? खोटं आहे. हे जगत आहे. भगवंताच्या साक्षात्कारानंतर जग मिथ्या वाटते, खोटं वाटते. पण जोपर्यंत भगवंताचा भगवंताचा साक्षात्कार होत नाही तोपर्यंत हे जग सत्य वाटते. पण भगवंताचा साक्षात्कार झाल्यानंतर हे जग खोटं वाटते. संसार असत्य असून अज्ञानामुळे माणसाला सत्य भासते. संसार असत्य खोटं आहे. हे सर्व दृश्य जग भ्रमरूप आहे, खोटं आहे. इतकं असूनही सत्यरूप परमेश्वराच्या आधारावर टिकलं आणि आजही जगात ते सत्य आहे म्हणून हे सगळं टिकून राहिलं. साधू संतांचे आपल्यावर कृपा आहे, साधू संतांचे उपकार आहे, म्हणून हे जे सत्य आहे खोटं आहे, म्हणजे सत्य आहे, सत्य वाटते आणि साधू आहेत म्हणून जग टिकून राहिलं. नाही आपल्या या सप्त्यामध्ये किती संत जन आले, किती संत भेटी आहेत पहा, मोठमोठे महात्मे आहेत. हा राजस्थानवरून आलेले महात्मे आहेत, त्यांचं ज्ञान ऐकून आम्ही लहानी साधी आहे, पण काय नाही साधू संत मोठमोठे साधू आहेत, नंगे साधू आहेत, आखाड्याचे साधू आहेत, जपी आहेत, तपी आहेत, म्हणून जग जागे आहे नाही. परंतु ईश्वराच्या अतिरिक्त काही दिसते ते सत्य नाही. ईश्वराच्या अतिरिक्त जे काही दिसते ते सर्व माया आहे. मा अर्थात नाही, या अर्थात आहे. जे नसूनही आहे ती नसूनही दिसते, या भ्रमाचं नाव आहे माया. जग नाही तरी दिसते आणि परमात्मा आहे तरी दिसत नाही.
कल्पना अविद्या येणे झाला जीव, मायोपाधी शिव बोलता, मायोपाधी शिव बोलता, मायोपाधी शिव बोलता. कल्पना अविद्या येणे झाला जीव, मायोपाधी शिव बोलता, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे हरी मुखे गाता हरपले चिंता, हरी मुखे गाता हरपले चिंता, ज्या नाही मारुता जन्म घे, त्या नाही मारुता जन्म घे, त्या नाही मारुता जन्म घे.
म्हणजे दृश्य आहे ना ते क्षणाक्षणा बदलते. आपल्या घरी खेळ असतो, खेळ कोणता? बुद्धिबळाचा. बुद्धिबळाचा खेळ असते, एक पाट असते किंवा पाटी असते. त्या बुद्धी बुद्धिबळाच्या खेळामध्ये काही उंट असतात, काही हत्ती असतात, है ना? हा, हत्ती सरळ चालते, उंट तीर उंट तिरपा चालतो, असं खेळ असतं नाही. आता येणार आहे काहीतरी फिरण्याचा आहे बुद्धिबळाचा. काही त्याच्यामध्ये वजीर वजीर असतात, शिपाई असतात, है ना? खेळात असे नियम आहेत की हत्ती सरळ चालते, उंट तिरपा चालते. जोपर्यंत जोपर्यंत खेळ चालू असतो तोपर्यंत ते हत्ती घोडे उंट जातात. खेळ संपल्यानंतर ते त्याचे सगळे तुकडे होतात, नाही संपलं. तसंच हा आपण या जगात आलो, पण हा सगळा खेळ आहे, संसाराचा खेळ आहे, खेळ नाही का? संत कचरूजी महाराज सांगतात, काय म्हणतात? प्रभू हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी, प्रभू हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी, कशाला सांग केलासी, कशाला सांग केलासी, प्रभू हा खेळ दुनियेचा कशाला साध केलासी, प्रभू हा प्रभू हा संसार एक प्रकारचा खेळ आहे नाही का? जोपर्यंत हा खेळ चालू आहे तोपर्यंत सांसारिक विषय गोड वाटतात, पण दृश्य पदार्थावरून जाऊन तृप्ती म्हणजे दृष्टी जेव्हा आपल्या स्वरूपात स्थिर होते तेव्हा सत्याचं दर्शन होते आणि दृश्य पदार्थाचे पीठ खोटे आहे अनित्य आहे ते लक्षात येते. दृश्य वारितम चित मानस चित दर्शनम तत्व दर्शनम. क्षणाक्षणाला बदलत असते दृश्य. जे जे दृश्य आहे त्याचं अधिक भागात जे दुःख देते परमात्मा द्रष्टा आहे. म्हणून संत म्हणतात जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप. म्हणून जे जे तुमच्या दृष्टीला दिसे ते ते हरिरूप माना, म्हणजे तुमचं जे म्हणजे संसार खोटा आहे ते तुम्हाला खरं वाटणार नाही आणि परमात्माच फक्त एक सत्य आहे. म्हणून दृश्यातून दृष्टी काढा आणि जगाला पाहण्याचा ईश्वरात दृष्टी स्थिर करा. परिणामी विनाशरूप असल्यानं ज्ञानी पुरुष दृश्यात दृष्टी ठेवत नाही, दृश्य वस्तू वस्तूत मनाला जाऊ देत नाही. सगळ्यांच्या साक्षी अशा परमात्म्यात दृष्टी स्थिर करतात आणि हे जग असत्य आहे आणि सर्वांचा द्रष्टा ईश्वर सत्य आहे फक्त, असे ज्ञानी लोक मानतात. तूही ईश्वर आहे, तूही ईश्वर आहे, तूही सत्य आहे. ईश्वर फक्त सत्य आहे, श्रीराम सत्य आहे. रामाचं स्वरूप केव्हाही बदलत नाही. आणि दशरथ रामा दशरथ राजांनी रामाला सांगितलं होतं की येत्या या दिवसाला तुझा राज्याभिषेक होणार आहे रामा. आणि हे ऐकून रामाला आनंद झाला नाही आणि राज्याभिषेक राज्याभिषेकाचा मुहूर्त कैकई राज्याभिषेकाचा मुहूर्ताच्या वेळेला मुहूर्तात कैकई म्हणते, राज्याभिषेकाचा मुहूर्त काढताना कैकई म्हणते की वल्कल्ल वस्त्र घालून वनात जा रामा. तेव्हा परमात्मा वनात गेले, म्लान झाले नाही. मानव तर असा आहे की याला कथेत चांगली जागा भेटली नाही तर लोक नाराज होतात, पुढे बसायला भेटलं मला पण पुढे बसायला. पण कथेचा नियम असा आहे की जो सगळ्यात मागून येतो त्याला सगळ्यात मागूनच बसावतो, आमदार असो की खासदार असो की महाराज असो, पुढे यायची दोन करून नियम आहे बसण्याची. नाही तर मोठा माणूस आला का सारे लोक सुचत पुढे एका मॅटात बसले पाहिजे.
लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह.
हा,
पुऱ्या भारतात दिसून राहिलं हे सध्या.
म्हणते माझ्या जागी दुसरा बसला, मी उभा का उभाच आहे, तुला माहित नाही का माझी जागा आहे?
सुरूच आहे.
हे म्हणणं खोटं आहे. पण मनुष्याला क्षणाक्षणात शांती गमन बसते. पुष्कळ लोक जर जड पडत असतात, पण सांग पाहतो तुम्हाला, हृदयाची आग करून घेण्यासारखं पाप नाही.
हा.
पण हृदय काढू नका. तुमच्या हृदयात भगवान बसत बसलेला आहे आणि हृदयात वसत असलेले परमात्मा तुमच्या मनाला, इंद्रियाला, बुद्ध्याला प्रकाश देत असतात, ते विसरू नका. तुम्ही हृदय जाळून घ्याल तर आत असलेल्या परमेश्वराला परिश्रम होत असतात. पण कोणी काही नुकसान केलं, अपमान केला, निंदा केली तर त्यात काय हृदयाची निंदा, कोणी निंदा केली म्हणून काही अंगाला छिद्र पडत नसतात. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, काय म्हणतात?
जय.
कोणी निंदा कोणी वंदा, आमचा स्वहिताचा धंदा. कोणी निंदा कोणी वंदा, आमचा स्वहिताचा धंदा. म्हणता भज गोविंद भज गोविंद. कोणी निंदा करो, मान करो, अपमान करो, काय करायचं आपण?
बंद.
पण लक्षात ठेवा.